तर महापुरानं मराठवाड्यातल्या खरीपाची पिकं वाहून गेली आहेत. बळीराजा तर आर्थिक संकटात सापडलेला आहेच, मात्र आता राज्यातल्या जनतेला सुद्धा महागाईचा फटका बसण्याची शक्यता आहे. ऐन सणासुदीच्या काळात कडधान्य आणि खाद्यतेलाचे भाव भडकण्याची शक्यता वर्तवली जाते. खरीपात मका, Soybean, उडीद, तूर, मूग ही पिकं प्रामुख्यानं घेतली जातात, मात्र तीच पुरात वाहून गेलीत. तेलबिया आणि कडधान्यांच्या तुटवड्यामुळे महागाई भडकण्याची शक्यता आहे. या संदर्भातली अधिकची माहिती जाणून घेऊयात. धाराशिवचे प्रतिनिधी ओंकार कुलकर्णी आपल्या सोबत आहेत. ओंकार, धाराशिवमध्ये कोणकोणत्या पिकांचं प्रामुख्यानं नुकसान झालेलं आहे, कसा फटका बसलाय?
ऋतुजा, जर पाहिलं तर धाराशिव जिल्ह्यात जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात सोयाबीनची पेरणी केली जाते. धाराशिव जिल्ह्यात एकूण जवळपास 5,72,000 हेक्टरवरती संपूर्ण पेरणी झालेली होती. त्यापैकी 4,60,000 हेक्टरवर केवळ सोयाबीनची पेरणी जी आहे ती करण्यात आलेली आहे. धाराशिव सोबतच बाजूलाच असलेला लातूर असेल, बीड असेल, या जिल्ह्यांमध्ये देखील मोठ्या प्रमाणात सोयाबीनची पेरणी जी आहे ती केली जाते. याचबरोबर उडीद असेल, मका असेल, अशा प्रकारचे जे पिकं आहेत ते देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणात घेतली जातात. आणि या संपूर्ण हा जो काही पाऊस झालेला आहे त्यामुळे या संपूर्ण पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. अजूनही सोयाबीनमध्ये पाणी आहे. जवळपास कृषी विभागाच्या सांगण्यानुसार जवळपास 4 लाख हेक्टरवरील सोयाबीनचं पीक जे आहे ते अक्षरशः मातीमोल झालेलं आहे. यामुळं आगामी काळात जर बघितलं तर महागाईचा चटका वाढण्याची शक्यता आहे, कारण की याच सोयाबीनचं तेल जे आहे ते पुढे बाजारात विकलं जातं. तेच तेल आपण जे आहे ते मोठ्या प्रमाणात नागरिक जे आहे खात असतात आणि या सोयाबीनच्या तेलामध्ये देखील मोठ्या प्रमाणात वाढ होण्याची शक्यता वर्तवली जाते. त्याचबरोबर उडीदासारख्या डाळी असतील, कडधान्य असतील, त्यांचे भाव देखील यामुळे आता वाढणार आहेत, कारण की मोठ्या प्रमाणात या संपूर्ण पिकापणे पाणी आहे. पूर्ण हे जे पीक आहे ते शेतकऱ्यांच्या हातचं गेलेलं आहे आणि त्याचा चटका जो आहे तो जे इतर सर्वसामान्य नागरिक आहेत त्यांना बसताना पाहायला मिळतोय. आतापर्यंत आपण कुठेतरी शेतकऱ्यांना या संपूर्ण महापुरानं फटका बसतोय असं सांगत होतो, मात्र यामुळेच आता जी काही पुढं या संपूर्ण धान्याची कमतरता भासणार आहे आणि त्यातूनच याचे भाव देखील आता गगनाला भिडतील अशी जी शक्यता आहे ती व्यक्त केली जाते. ऋतुजा.
बरोबर, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी. तर एकीकडे महागाईचा चटका आता सर्वसामान्यांना सहन करावा लागणार आहे, थेट फटका बसणार आहे. शेतमाल सडलेला आहे, भाजीपाला त्यामुळे महागतोय. तिसरीकडे आपण पाहतोय प्रवासी संख्या सुद्धा घटले, एसटीच्या उत्पन्नात त्यामुळे घट होतीये. ही सर्व स्थिती ओढावलेली आहे महापुरामुळे. महापुरात राज्यामध्ये नेमके काय पडसाद उमटतायत हे आपण पाहतोय. या संदर्भात अधिकची चर्चा करूयात. लातूरमधून विष्णू बुर्गे आपल्या सोबत आहेत. विष्णू, फक्त आता शेतकऱ्यांपुरता हा फटका मर्यादित राहिलेला नाही, सर्वसामान्यांना सुद्धा याची झळ सोसावी लागणार आहे. कसे पडसाद उमटतायत?
पाहायला मिळत आहे. अजूनही पंचनामे प्रशासनाकडून सुरू आहेत असं सांगितलं जात आहे. पंचनामे कधीपर्यंत होणार, अहवाल कधी पाठवणार आणि थेट शेतकऱ्यांना मदत कधी मिळणार हा प्रश्न आहे. तर दुसरीकडे एसटी सगळ्यात मोठी जी प्रवाशांची यंत्रणा आहे, प्रवासी मोठ्या प्रमाणात तिला पसंती देतात, मात्र या लाल परीला देखील याचा फटका सहन करावा लागलाय. अनेक ठिकाणी लाल परी या अडकून पडल्याचं पाहायला मिळालं. आता दुसरीकडे मात्र महत्वाचं म्हणजे यांच्या उत्पन्नात देखील घट झाल्याचं पाहायला मिळतंय. मागील काही दिवस जे हे पुराचं संकट आहे किंवा हा मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी होते, त्यामुळे याचा थेट फटका जे आहे तो महामंडळाला बसलाय. आणि एसट्या जागेवर उभा आहे तर आणि एसट्या या डेपोतून निघाल्याच नाहीत आणि त्यामुळे मोठा फटका जो आहे तो महामंडळाला, एसटी महामंडळाला सहन करावा लागला. लातूर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात झाल्याचं पाहायला मिळालं. अनेक मंडळामध्ये अतिवृष्टी झाली आणि अनेक ठिकाणी जे आहे ते फसून गेलेले आहे, त्यामुळे अनेक महामार्ग बंद आहेत आणि परिणामी सगळी वाहतूक यंत्रणा ही जी आहे ती विस्कळीत झालेली आहे आणि याचाच फटका लाल परीला झालेला आहे. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जो आहे तो फटका या आगाराला सहन करावा लागलाय. लातूर जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांचं एकीकडे मोठं नुकसान झालेलं आहे. पंचनाम्याचे अजूनही सुरू असल्याचं प्रशासनाकडून सांगितलं जात आहे, मात्र मदतीची अपेक्षा लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आहे. महत्वाचं म्हणजे शेतमजुरांचा देखील आता प्रश्न समोर येत आहे. अनेकांच्या हातालाच काम मिळत नाही, तर आता यांचे घर कसं चालणार हाही प्रश्न आहे. एकंदरीतच लातूर जिल्ह्यामध्ये मराठवाड्यामध्ये झालेला हा सगळा महापूर आणि हा सगळी झालेली अतिवृष्टी यामुळे शेतकऱ्यांचं कंबरडं मोडलंय, व्यापाऱ्यांचं कंबरडं मोडलंय, एसटी महामंडळाला फटका बसलाय आणि मजूर हे संकटात सापडले. असं चहूबाजूचं संकट मराठवाड्यावर ओढवण्याची परिस्थिती आहे.
बरोबर, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी. तर माढा आणि करमाळ्याला मोठा दिलासा मिळालेला आहे. सीना नदीत केवळ 55,000चा विसर्ग सुरू आहे. सीना कोळेगाव प्रकल्पामधून 38,000 क्युसेक, इतर प्रकल्पामधून उर्वरित विसर्ग सध्या सुरू आहे. सीना नदीमधील विसर्ग 80,000 क्युसेक इतका कमी करण्यात आलाय. त्यामुळे सीना नदीचा पूर सुद्धा ओसरलाय. सीना नदीचे अनेक पूल वाहतुकीसाठी आता खुले झालेत. माढा आणि करमाळ्याचं जनजीवन आता पूर्ववत होतंय. ही दिलासादायक बातमी आहे माढा आणि करमाळ्यासाठी. गेल्या काही दिवसामध्ये पावसानं मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र यासह उत्तर महाराष्ट्रामधील अनेक जिल्ह्यांना अक्षरशः झोडपून काढलंय आणि त्यामुळे द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. द्राक्षांचा हा फलधारणेचा काळ असतानाच पावसानं हजेरी लावली, त्यामुळे द्राक्षांवर डावणी, भुरी, करपा या रोगांचा प्रादुर्भाव होण्यास सुरुवात झाली. राज्यातील जवळपास 50% द्राक्ष भागांना मोठा फटका बसल्याची भीती सध्या वर्तवली जाते.
तर राज्यातील 50% द्राक्ष बागांना याचा प्रचंड फटका सहन करावा लागतोय. आर्थिक नुकसान आता या शेतकऱ्यांना सोसावं लागणार आहे. मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रामधील अनेक जिल्ह्यांना पावसानं झोडपून काढलं आणि यामुळे द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांचं सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. द्राक्षांचा हा महत्त्वाचा काळ असतो फलधारणेचा आणि त्याचवेळी पावसानं हजेरी लावल्यामुळे आता ही पिकं बाधित झालेली आहेत, पूर्णतः पाण्याखाली गेलेली आहेत आणि उरल्या सुरल्या पिकांवर आता डावणी, भुरी, करपा या रोगांचा प्रादुर्भाव होण्यास सुरुवात झाली आहे. त्यामुळे हे पीकही आता सडून गेल्याचं चित्र आहे. राज्यातील जवळपास 50% द्राक्ष बागांना मोठा फटका बसल्याची भीती सुद्धा वर्तवली जाते. आता या शेतकऱ्यांची एकच मागणी आहे, आम्हाला सरकारनंच काहीतरी मदत करावी.
द्राक्ष बागेमध्ये ज्यावेळेस फलधारणेचा वेळ असतो तो 40 ते 60 दिवसाचा, तेव्हा त्याच्यामध्ये सूर्यप्रकाशाची प्रखरतेने गरज असते. तो सूर्यप्रकाश आपल्याला मिळाला नाही आणि त्याच्यामुळे फलधारणा पण झाली नाही. पण आणि सतत पडत असलेल्या पावसामुळे बागेवरती सगळ्या रोगांचा प्रादुर्भाव झालेला, डावणी असेल, बुरी असेल, करपा असेल, याचा मोठ्या प्रमाणामध्ये लागण झाल्यामुळे शेतकऱ्यांचा खर्च दुपटी तिपटीने वाढला, 4 पटीने खर्च वाढला, 3-4 पटीने, आणि खर्च वाढू नये बी त्याला माल येणारच नाही अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे.
धाराशिवमधून आता एक धक्कादायक बातमी आहे. शेतकरी संकटात असताना बँकांनी मात्र दुसरीकडे कर्ज वसुलीसाठी तगादा लावल्याचं चित्र पाहायला मिळतंय. धाराशिव जिल्ह्यामधील संचितपूर गावातील 27 शेतकऱ्यांना कर्ज वसुलीसाठी बँकांनी नोटिसा पाठवल्या. पावसामुळे शेतीचं मोठं नुकसान झालेलं असताना बँकांकडून मात्र वसुली सुरू आहे. या संदर्भातील आढावा घेऊन शेतकऱ्यांशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी ओंकार कुलकर्णी यांनी.
अतिवृष्टी आणि सातत्यानं पडत असलेल्या पावसामुळं मराठवाड्यातील शेतकरी चांगला संकटात सापडलेला आहे. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांना कुठेतरी आधार देण्याची आवश्यकता असताना दुसरीकडे बँकांनी मात्र आता सक्तीनं पीक कर्जाची वसुली जी आहे ती सुरू केलेली पाहायला मिळते. धाराशिवच्या संचितपूर गावातील 27 शेतकऱ्यांना कर्ज वसुलीसाठीच्या नोटिसा ज्या आहेत ते देण्यात आलेल्या आहेत. हे ग्रामस्थ जे आहेत दृश्यांमध्ये आपण पाहताय, हे संपूर्ण ग्रामस्थांना या ठिकाणी नोटिसा ज्या आहेत ते देण्यात आलेल्या आहेत. या ठिकाणी आपण पाहू शकतो की त्यांच्या हातात या बँकांनी दिलेल्या नोटीस आहेत. या मामांच्या हातात जर बघितलं दोन दोन नोटीस आपल्याला बघायला मिळतात. त्यांची एक नोटीस आहे आणि त्यांच्या मुलाला आलेली एक नोटीस आहे. अशा पद्धतीनं कर्ज वसुलीचा जो तगादा आहे तो आता या बँकांकडून कुठेतरी लावण्यात येतोय. काय मामा हे?
काय आता कशानं कर्ज भरावं? ही आश्वासन दिलं होतं त्याने, मग कर्जमाफी करू म्हणशीने, कर्जमाफी बी नाही, काहीच नाही. या बँकेला Soybean न्याजा म्हणावं काढून, सांगा शासनाला Soybean काढून न्याजा, हे तर पैसे भरा म्हणतंय.
काय नोटीस आहे? काय ही नोटीस काय आहे सांगा? हां,
हा,
काय आता मागणी काय मग तुमची?
मागणी काय, कर्जमाफी करायची.
हां.
Soybean गेले, सोयाबीनचं अनुदान मिळालं पाहिजे.
हां.
नदीकाठचं खरडून गेले, त्याला तलाठी म्हणतो तो गेलेलंच नाही. ये बघाय म्हणा कोण आमदार खासदार असतील त्यांना.
हम्म.
हां, खरडून गेलेलं तर काहीच नाही, खरडूनला बी नाही, कशालाच काही नाही, तलाठी बोलू देत नाही.
हम्म.
हां.
आणखीन इथे युवक पण आहेत, काय अजून ज्येष्ठ नागरिक दिसत आहेत आपल्याला. नोटीस आहे यांच्या प्रत्येकाच्या हातात आपल्याला बघायला. काय नोटीस आहे मला सांगा बरं, दाखवा बरं काय नोटीस आहे नेमकी.
बँकेनं नोटीस पाठवलेली आहे पीक कर्ज भरा म्हणून.
हां. हां.
मग हे बँकेनं आम्हाला प्रेमपत्र पाठवलेलं आहे सगळ्या शेतकऱ्याला गावातल्या, किंवा कर्ज भरा म्हणून.
हम्म. हम्म. हम्म.
एकतर Soybean शेतकऱ्याची पूर्ण गेलेले आहे, शेतकरी एकतर मरणाच्या दारात आहे सध्या आता, आणि बँकेचा तगादा आहे की पीक कर्ज भरा म्हणून.
हम्म. हम्म.
एकतर शेतकऱ्याचं Soybean अनुदान नाही,
आता ह्याच्यावर तर हे बघा, हे दिसतंय नोटीस, ह्याच्यावर तर नूतनीकरण म्हणून आलंय.
काय कर्ज भरा म्हणूनच भरा म्हणतात कर्ज आहे सगळं, हे जेवढा आकडा आहे तेवढा भरा.
हां. हां.
मग आता शेतकरी जर एवढा भरू शकणार नाहीत ना, कुठनं पैसे भरायचे ते?
हां. मावशी नोटीस तुम्हाला पण आली का?
आम्हाला पण आली की.
हां.
आता कशानं भरायचं कर्ज? सगळं पाण्यात गेले Soybean, काय सुद्धा नाही Soybean येत तर आमच्या आता.
हां. हम्म.
नोटीस भरा म्हणून आले सारखं.
हम्म. कधी आली नोटीस?
आणि आम्ही गोर हं?
कधी आली तुम्हाला नोटीस?
काय आता चालल्यात.
हां.
हं.
काय आता मागणी?
आता आम्ही गोरगरीब आहोत आणि कशानं भरायची नोटीस?
मागणी काय मग आता तुमची?
आमची माफ करायचं कर्ज.
माफ करा. नक्की जर बघितलं ना तर या भावना शेतकऱ्यांच्या आहेत आणि या शेतकऱ्यांना कुठेतरी अशा पद्धतीनं सरकारनं ज्या नोटिसा पाठवलेल्या आहेत त्याच्यामुळं हे शेतकरी पुरते हातबल झालेले आहेत आणि कर्जमाफी करावी अशीच मागणी जी आहे ती शेतकरी करताना पाहायला मिळते. Omkar Kulkarni, NDTV Marathi, Sanchitpur, Dharashiv.